Paaruसाठी Aditya होणार अहिल्यादेवीच्या विरोधात. Paaruवर अहिल्यादेवीने उचललेला हात Aditya अडवणार. paaru या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे पूजा झाल्यावर Aditya आणि paaru अहिल्यादेवीचे आशीर्वाद घेण्यासाठी जातात, पण अहिल्यादेवी त्यांना आशीर्वाद देत नाही, तर ती उलट Paaruला खरी खोटी सुनावते. ती म्हणते की तू जाणीवपूर्वक नियोजन करून माझ्या पोराला माझ्यापासून दूर केलंस आणि तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलंस. यावर Aditya अहिल्यादेवीला समजावण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की आई, यामध्ये काहीही तथ्य नाही आहे, Paaruने असं काहीच केलं नाही. त्यावर paaru सुद्धा अहिल्यादेवीला म्हणते की तुम्ही माझ्यासाठी तुमच्या पोराला तुमच्यापासून का दूर करताय? त्यावर अहिल्यादेवीला खूप राग येतो आणि ती म्हणते की एकतर तू माझ्या पोराला माझ्यापासून हिरावून घेतलंस आणि आताच तू मला अक्कल शिकवतेस. अहिल्यादेवीला राग येतो आणि ती Paaruवर हात उचलते, पण तितक्यात Aditya अहिल्यादेवीचा हात थांबवतो, अडवतो आणि हे बघून घरातले सगळे हैराण होतात. paaru सुद्धा हैराण होते. अहिल्यादेवी शॉक्ड आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Paaruसाठी आईच्या विरोधात गेलेला Aditya आईची समजूत काढू शकेल का? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल, पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.